नमस्कार. आता अर्जुन आणि सायली हे आश्रमाच्या आजूबाजूच्या लोकांना भेटायला जाणार असतात. त्यांना आजूबाजूच्या लोकांना विचारायचं असतं की खून होण्याच्या आधी तुम्ही काही ऐकलत का? तुम्ही प्रिया आणि साक्षीला याआधी एकत्र बघितलं आहेत का? महिपतला कधी तुम्ही तिथे बघितलं आहेत का? मधुकर पा पाटील कसे आहेत? प्रिया कशी आहे? याबद्दल त्या लोकांना विचारायचं असतं. म्हणून अर्जुन आणि सायली तिकडे जाणार असतात. ही गोष्ट आता प्रियाला समजते. ते कुठे जाणार आहेत हे माहीत नाही, पण ते दोघं बाहेर जाणार आहेत हे तिला कळलेलं असतं. आता सगळ्यांची जेवणं होतात आणि प्रियाला महिपतचा फोन येतो. प्रिया फोनवर बोलायला जाते तेवढ्या संधीचा फायदा घेऊन सायली तिथून सटकते. आता लगेच प्रियाचं लक्ष जातं की सायली इथून गेलेली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, ही कुठे गेली आहे हे मला बघितलंच पाहिजे, हिचा पाठलाग मला केलाच पाहिजे. असं म्हणून प्रियासुद्धा सायलीच्या पाठोपाठ जायला निघते. सायली इकडे येऊन लगेच अर्जुनला भेटते आणि अर्जुन सायली हे आश्रमात जायला निघतात. प्रिया त्यांच्या पाठोपाठ असते. तेवढ्यात तिकडून फास्ट गाडी येते आणि ती प्रियाला उडवते. प्रियाचा ॲक्सिडेंट होतो. आता प्रिया तिथेच कोसळते. इकडे अर्जुन सायली आश्रमामध्ये येऊन आजूबाजूच्या लोकांची चौकशी करत असतात. प्रियाच्या पायाला थोडंसं लागलेलं असतं. तोपर्यंत अर्जुन सायली हे पुढे गेलेले असतात. प्रियाला काही समजत नाही. प्रिया ही तशीच लंगडत लंगडत हळूहळू घरी येते. घरी आल्यावर कल्पना म्हणते, काय झालं गं तुला? तुला लागलं कसं एवढं? तेव्हा प्रिया म्हणते, काही नाही, जरा जाताना माझा पाय मुरगळला. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अगं यातून रक्त येतंय. तेव्हा प्रिया म्हणते, हो असंच काही नाही झालंय. आता कल्पनाला सुद्धा समजत नाही की नक्की काय झालंय हिच्या पायाला. आता प्रिया रूममध्ये जाते आणि म्हणते, शेवटी ती सायली कुठेतरी गेलीच. एवढा पाठलाग करून काय उपयोग झाला, उलट मलाच लागलं. अश्विन घरी येतो आणि बघतो तर काय, प्रियाला लागलेलं असतं, पाय सुजलेला असतो, रक्त येत असतं. आता अश्विन तिला औषध लावत असतो. इकडे सायली आणि अर्जुन हे आश्रमातल्या आजूबाजूच्या लोकांना सगळं विचारत असतात. आजूबाजूची लोकं सगळी माहिती देत असतात. आता ती माहिती ऐकून अर्जुन आणि सायलीला बरं वाटतं, कारण ते योग्य माहिती देत असतात, त्यांना जी हवी आहे तीच माहिती देत असतात. तर इकडे प्रिया विचार करत असते, हे दोघं कुठे गेली असतील आणि कशासाठी? नक्कीच केसबाबत काही मोठा पुरावा तर त्यांना सापडला नसेल ना? मला बघायला जायचं होतं, पण काय झालं हे नम नेमकं? आता अर्जुन सायलीचा पाठलाग करणाऱ्या प्रियाला देवानेच चांगली शिक्षा दिलेली असते. प्रिया आता नुसती चिडचिड करत असते, अश्विनला ओरडत असते. अश्विन म्हणतो, काय झालं प्रिया, तू काय एवढी चिडचिड करतेस? आता प्रियाला काय बोलावं ते समजत नसतं. इकडे प्रतिमाला सुद्धा टेन्शन आलेलं असतं, कारण रविराज तिच्याशी बोलत नसतो. रविराज तिला बोललेला असतो, प्रतिमा तू खूप मोठी फसवणूक केली आहे माझी, लग्नाचं मला न सांगून खूप मोठी फसवणूक केली आहेस. अगं एक बाप तिच्या त्याच्या मुलीच्या लग्नात कन्यादान करू शकत नाही, हे केवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून हिरावून घेतलीस. मला माझ्या मुलीचं कन्यादान करता आलं नाही, फक्त आणि फक्त प्रतिमा तुझ्यामुळे. जर तू सांगितलं असतं तर मला कन्यादान करता आलं असतं आणि तेही मी धूमधडाक्यात लग्न लावून दिलं असतं. पण त्या सुभेदारांशी तू का नातं जोडलंस हेच मला कळत नाहीये. मी तुला कधीच माफ करणार नाही प्रतिमा. आता हे रविराजचं बोलणं सारखं प्रतिमाला आठवत असतं आणि तिला खूपच वाईट वाटत असतं, ती रडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.